नमस्कार मित्र आणि मैत्रिणींनो, दक्ष ऑनलाईन या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. सर्वसामान्य नागरिकांना पाठबळ देण्यासाठी सरकार विविध योजना राबवत आहेत. या योजनांच्या माध्यमातून गरीब नागरिकांची आर्थिक स्थिती सुधारावी हाच सरकारचा उद्देश आहे. अशीच एक योजना म्हणजे पंतप्रधान vishwakarmayojana. प्रत्येक गरजू आणि गरीब वर्गाला लाभ मिळवून देण्यासाठी सरकारने ही योजना सुरू केली आहे. दरम्यान या योजनेचा लाभ कोण घेऊ शकतो, या योजनेसाठी अर्ज करण्याची पद्धत काय, या संदर्भातील सविस्तर माहिती आपण पाहूयात. या योजनेचा लाभ घेण्यासाठी अर्जदारांना श्रमिक पोर्टलवर ऑनलाईन अर्ज करावा लागेल. अर्जदारांच्या त्रिस्तरीय पडताळणीनंतर त्यांना योजनेचा लाभ दिला जाईल. ग्रामीण आणि शहरी संस्थांसाठी पडताळणीसाठी स्वतंत्र यंत्रणा आहेत. ग्रामीण भागात पडताळणीची जबाबदारी ग्रामविकास आणि पंचायती राज विभागाकडे आली आहे. त्यामुळे शहरी भागात प्रथम स्तरावरील पडताळणी कार्यकारी अधिकारी EO करतील. पंतप्रधान विश्वकर्मा योजनेचे फायदे. पंतप्रधान विश्वकर्मा योजनेचे गरजू गरिबांना चांगला फायदा होतो. या योजनेअंतर्गत पारंपरिक व्यवसायांशी संबंधित तरुण कारागिरांना 18 व्यवसायांमध्ये एक आठवड्याचे मोफत प्रशिक्षण दिले जाईल. प्रशिक्षणादरम्यान त्यांना प्रतिदिन 500 रुपये भत्ता दिला जाईल. प्रशिक्षण पूर्ण झाल्यावर त्यांना टूलकिट खरेदी करण्यासाठी 15,000 रुपये दिले जातील. याशिवाय त्यांना स्वतःचा रोजगार निर्माण करण्यासाठी बँकामार्फत 1 लाख ते 3 लाख रुपयापर्यंतचे कर्ज हमीशिवाय दिले जाईल. पीएम विश्वकर्मा योजनेच्या कर्ज मिळण्यासाठी पात्र उमेदवार. पीएमविश्वकर्मा योजनेअंतर्गत कर्ज मिळण्यासाठी व्यक्ती संबंधित 18 क्षेत्रांमधील असणे आवश्यक आहे. सुतार, बोट किंवा नाव बनवणारे, लोहार, टाळे बनवणारे कारागीर, सोनार, कुंभार, शिल्पकार, मिस्त्री, मच्छीमार, टूलकिट निर्माता, दगड फोडणारे मजूर, मोची कारागीर, टोपली, चटई, झाडू बनवणारे, बाहुली आणि इतर पारंपरिक खेळणे उत्पादक, न्हावी, हार बनवणारे, धोबी, शिंपी या योजनेचा लाभ मिळवण्यासाठी पात्रता. अर्जदार भारतीय नागरिक असणे आवश्यक आहे. अर्जदार vishwakarma योजनेअंतर्गत 18 क्षेत्रांपैकी एकामधील असावा. अर्जदाराचे वय 18 वर्षांपेक्षा जास्त आणि 50 वर्षांपेक्षा कमी असावे. मान्यताप्राप्त संस्थेचे संबंधित ट्रेडचे प्रमाणपत्र असणे आवश्यक आहे. योजनेमध्ये समाविष्ट केलेल्या 140 जातींपैकी एक असणे आवश्यक आहे.
या योजनेचा लाभ घेण्यासाठी आवश्यक कागदपत्रे कोणती? आधार कार्ड, पॅन कार्ड, उत्पन्न प्रमाणपत्र, जात प्रमाणपत्र, ओळखपत्र, पत्त्याचा पुरावा, पासपोर्ट आकाराचा फोटो, बँक पासबुक आणि वैध मोबाईल नंबर. ऑनलाईन अर्ज करण्याची प्रक्रिया. अधिकृत वेबसाईट pmvishwakarma.gov.inवर जा. मुख्य पृष्ठावर पंतप्रधान vishwakarma कौशल सन्मान योजना हा पर्याय असेल. येथे अप्लाय ऑनलाईन पर्याय लिंकवर क्लिक करा. यानंतर तुम्हाला तुमची नोंदणी करावी लागेल. नोंदणी क्रमांक आणि पासवर्ड तुमच्या मोबाईलवर SMSद्वारे पाठवला जाईल. यानंतर नोंदणी फॉर्म पूर्णपणे वाचा आणि योग्य रीतीने भरा. भरलेल्या फॉर्मसह सर्व आवश्यक कागदपत्रे स्कॅन करा आणि अपलोड करा. आता फॉर्ममध्ये प्रविष्ट केलेली माहिती पुन्हा एकदा तपासा आणि सबमिट करा. आता शेवटचा आणि महत्त्वाचा मुद्दा म्हणजे ट्रेनिंग कोठे होणार आहे? तर हे ट्रेनिंग तुमच्या जिल्हास्तरावर होणार आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.